महेश शेळके सर, 500 रुपयाचं बक्षीस, 1 किलो तुपानी सर यांच्याकडून त्या कुस्तीला आम्हा दोघांचं कौतुक करून 100-100 रुपयाचं बक्षीस दिलं. मनापासून धन्यवाद.
ग्रामदैवत हनुमान मंदिरात स्मरून या यात्रेचे आयोजन करण्यात आले. मुख्य कार्यक्रम कुस्त्याचा फड हा उत्कृष्टपणे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात अनेक मल्लांनी सहभाग नोंदवला होता. यात्रा यशस्वीपणे पार पाडण्याची जबाबदारी सर्व गावकऱ्याकडून व्यक्त करण्यात आली होती.
मी प्राध्यापक अर्जुन प्रल्हाद माळी या गावचा रहिवासी आहे आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे गौर गावामध्ये या ग्रामस्थ जे देवस्थान आहे त्यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी या ठिकाणी कुस्त्याचं आयोजन केलं जातं आणि जवळजवळ गेल्या 50-52 वर्षापासून ही प्रथा अखंडपणे अविरतपणे चालू आहे. आणि या निमित्तानं आमच्या गावामधील सांगण्याचा या ठिकाणी मला अतिशय आनंद होतो की कसल्या प्रकारचं राजकारण, कसल्या प्रकारचं त्या ठिकाणी तंटे या गावामध्ये कुस्तीच्या फळामध्ये कुणीही या ठिकाणी आणणार नाही. आणि त्याचबरोबर अतिशय आनंदानं या कुस्त्याचा फड या ठिकाणी पार पडला जातो. जवळपास 2 लाख रुपयापर्यंत आम्ही या ठिकाणी या कुस्तीच्या निमित्तानं बाहेर गावून आलेल्या पैलवानांना, वस्तादाला बक्षीस देत असतो. आणि याच्यामुळं आमच्या गावाचा हा कुस्तीचा फड हा गौरगावचं एकोप्याचे प्रतीक म्हणून या ठिकाणी याच्याकडे बघितलं जातं. लहान थोरापासून ते वृद्ध व्यक्तीपर्यंत या ठिकाणी या खेळामध्ये सर्व लोक अतिशय हिरिरीने भाग घेतात. याचा आम्हाला सर्व ग्रामस्थांना गौर गावातून अतिशय म्हणजे आनंद आहे. आणि आम्हाला या कुस्तीच्या फडाचा अभिमान आणि गर्वानं आम्ही सांगू शकतो की आमच्या गावामध्ये अतिशय आनंदानं आणि एकोप्यानं, त्याचबरोबर कसल्याही प्रकारची तक्रार न होता हा फड आम्ही आनंदाने पार पडतो. आणि हीच शिदोरी घेऊन आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी म्हणजे पुढचं म्हणजे वाटचाल या ठिकाणी करत असतो.
आपल्या गावामध्ये ज्या कुस्त्याचा जो सामना घेतला जातो त्याच्या पाठीमागं काय आहे नेमकं, कशा संदर्भात घेतला जातो?
या गौर गावाचा इतिहास की रजाकार काळामध्ये हुतात्मा स्मृती मंदिर या ठिकाणी झालेले, 7 लोक हुतात्मे गेलेले आहेत. त्यावेळेसपासून चळवळीतलं गाव आहे. चिंचोलीचं ठाणं होतं, पांगरी ठाणं. त्यावेळेसपासून चळवळीतली तरुण युवक या पैलवान असलेले तरुण पोरं 7 लोक फासावर रजाकाराने जाळून मारलेले आहेत. त्यामुळे त्यावेळेसपासून हा मल्ल तयार झाला आमच्या गावामध्ये. जवळजवळ 55 ते 60 वर्षापासून ही परंपरा आहे आणि आमचा हा दक्षिणाभिमुख असलेला हनुमान मंदिर जागृत देवस्थान आहे आणि त्यामुळं त्यावेळेसपासून ही गावकरी सगळी आपली या कुस्त्यांची करी दिवशी साजरा करण्यासाठी परंपरा त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. आणखी या ठिकाणी बराचसा खर्च करून ही सगळे आखाडा बांधण्याचं काम या राजर्षी शाहू विद्यालयाच्या मैदानात गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. सगळ्या गावाचा सहभाग आहे. राजकारण बाजूला ठेवून सर्वजण एक होतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा साजरी करण्याचं ध्येय सर्व गावकऱ्यांनी, मी एक या ठिकाणचा खेळाडू असलेला शिक्षक म्हणून मी या ठिकाणी माझं मत या ठिकाणी संबोधित करीत आहे.
आजच्या या दिवशी साधारणतः किती रुपयांची उलाढाल होते?
या ठिकाणी 2 ते 2.5-3 लाखापर्यंत उलाढाल यावेळेस होईल. दरवर्षी 1 ते 1.5 लाखापर्यंत उलाढाल होते आणि त्या पद्धतीचं या पैशाचं स्वरूप फुगवटा होईल यासाठी सर्व गावकऱ्याची धडपड आहे आणि उरलेली शिल्लक रक्कम ही आम्ही दीडपटीने गरजूंना देतो आणि त्या रकमेतून कुस्त्या अधिक काही पट्टी गोळा करून, यावर्षीच पट्टी गोळा केलेले, लॉकडाऊनपासून ही पट्टी गोळा करायचं थांबलेलं होतं. मोठ्या प्रमाणात उत्साहानं लोकांनी सगळ्यांनी पट्टी देण्याचं काम केलेलं आहे.
धन्यवाद सर.
तर या ठिकाणी आता सरांनी सांगितल्याप्रमाणे 50 ते 60 वर्षापासून या गावामध्ये या कुस्तीची परंपरा सुरू आहे आणि खरोखर आजच्या काळामध्ये विचार केला तर तरुणामध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे, मोबाईलचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आजच्या आपण जर विचार केला तर आपल्या शरीरयष्टी चांगली असणं किंवा आपलं शरीर जर चांगलं असेल तर आपण सुदृढपणे कसं राहू शकतो हे आपल्याला माहीत आहे. तर हे शरीर सुदृढ राहण्यासाठी एक लोकांमध्ये उत्स्फूर्तपणे त्याच्यावर त्याला चालना मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्षी कुस्त्याचं आयोजन करतो आणि जवळपास मागच्या वर्षी आम्हाला पावसामुळे थोडासा व्यत्यय आला होता, तर तो व्यत्यय दूर व्हावा म्हणून या ठिकाणी आम्ही या चालू वर्षी आखाडा पण बांधण्यात आलेला आहे आणि जवळपास या ठिकाणी सोलापूर, बीड, अहिल्यानगर, धाराशिव म्हणजे आसपासच्या जवळपासच्या जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी मल्ल आलेले आहेत आणि जवळपास 2 ते 3 लाख रुपयाची बक्षीस या ठिकाणी या आयोजक मंडळाने ठेवलेले आहेत. आणि खरोखरच या स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी आणि आपली शरीरयष्टी चांगली ठेवण्यासाठी किंवा आपली शरीर प्रकृती सुदृढ ठेवण्यासाठी ज्या व्यायामाची गरज आहे त्या ठिकाणी हा आखाडा बांधून या गावामधील तरुण या ठिकाणी मोबाईल आणि व्यसनापासून दूर करण्यासाठी आणि या ठिकाणी व्यायाम शरीर सुदृढतेकडे वळण्यासाठी या ठिकाणी आखाडा बांधलेला आहे. आणि रोज या ठिकाणी गावातील म्हणजे मल्ल असतील ती बऱ्याच मुलांचा या ठिकाणी सकाळी प्रॅक्टिस घेतात, व्यायाम घेतात आणि याचा एक परिपाक म्हणून गावातील मुलांचे आरोग्य चांगले आणि सुदृढ होण्यासाठी मदत होते आणि खरोखरच अतिशय कौतुकास्पद आहे. आपल्याला माहीत आहे या युगामध्ये इतरत्र पैसे खर्च करण्यापेक्षा खरोखरच या ठिकाणी गावामध्ये या मुलांची आरोग्य चांगले राहण्यासाठी आम्ही सगळे सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अत्यंत खेळीमेळीच्या आनंदाच्या वातावरणात या ठिकाणी कुस्त्याचा आनंद सर्वांनी या ठिकाणी घेण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. धन्यवाद.